बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, जो की नागपूर ते मुंबई सातशे एक किलोमीटरचा हा महामार्ग आहे आणि या महामार्गाला आणखीन पंच्याऐंशी किलोमीटरचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे उभारण्याची एम एस आर डी सीची योजना आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा महामार्ग भारतातील सर्वात मोठ्या बंदराशी जोडण्यासाठी हा महामार्ग उभारला जाणार आहे. याचे मित्रांनो आपण डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्याला विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. हे मित्रांनो, आपण समृद्धी महामार्गावरूनच हा व्हिडिओ आपल्याला आहे तो दिसतो आहे. तर या समृद्धी महामार्गालाच आता पंच्याऐंशी किलोमीटरचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे जो आहे तो इगतपुरीजवळ उभारण्यात येणार आहे. कारण हा महाराष्ट्रातील पहिला जो सातशे एक किलोमीटरचा जो आहे समृद्धी एक्सप्रेसवे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प अशी याची ओळख असलेला समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आता पूर्ण झाला आहे आणि याचं फेब्रुवारी महिन्यात शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण होण्याची शक्यता आहे. आणि तब्बल सातशे एक किलोमीटर लांबीचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा हा महामार्ग भारतातील सर्वात मोठा जो आपलं बंदर आहे तर त्या बंदराशी जोडला जाणार आहे. आणि या माध्यमातून मग जी आहे विदर्भ आणि मराठवाडा याची कनेक्टिव्हिटी फास्ट तर होईलच आणि सोबतच जो आपण पाहतो की महामार्ग आणि बंदर हे जर जोडल्या गेले तर निश्चितपणे त्याचा आयात आणि निर्यात आणि महाराष्ट्रातील माल म्हणजे विदेशामध्ये जाण्याला देखील मदत होते. आणि या महामार्गाशी निगडीत जसं आपण पाहिलं की गडचिरोली पण जिल्हा या समृद्धी महामार्गाला जोडला जाणार आहे. नांदेड जालना हाही समृद्धी महामार्गाचा टप्पा एकशे साधारण ऐंशी किलोमीटरचा तोही पूर्ण होईल. असे मग सगळं विदर्भ आणि मराठवाड्याला उत्तर भारताशी व तसेच या बंदराच्या माध्यमातून परदेशाशी जोडण्यामध्ये हा महत्त्वाचा ठरतो आहे. बघूया याचे नवीन अपडेट काय असतात. तर हे होते मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.